नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. पार्सल सेवा मग ती कोणत्याही प्रकारची असो, म्हणजे पोस्ट, कुरिअर सर्व्हिस, त्यासाठी पार्सल पाठवित असलेल्या गावाचा, शहराचा किंवा त्या भागाचा पिनकोड त्यावर टाकणे किंवा आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे आपले पार्सल आपल्याला सहजपणे मिळते. परंतु पिनकोड म्हणजे नेमके काय हे आपण आज जाणून घेऊ. पिनकोड म्हणजे पोस्ट इंडेक्स नंबर. याच्या वापराची सुरुवात 15 ऑगस्ट 1972 पासून झाली. पिनकोड निर्मितीचे जनक दळणवळण मंत्रालयातील अतिरिक्त सचिव श्रीराम भिकाजी वेलणकर यांच्या संकल्पनेतून 6 अंकी पिनकोड वापरण्यास सुरुवात झाली. या 6 अंकांमध्ये पहिला अंक झोन दर्शवितो, दुसरा अंक सबझोन दर्शवितो, तिसरा अंक त्या प्रदेशातील जिल्ह्याची क्रमवारी आणि शेवटचे 3 अंक त्या जिल्ह्यातील विशिष्ट विभागातील पोस्ट ऑफिस दर्शवितात. आपल्या भारतामध्ये अनेक राज्यात बहुतेक शहरांची नावे एकसारखी आहेत आणि काही वर्षांपूर्वी तर पत्रव्यवहारापासून तर पार्सल पाठवण्यापर्यंत संपूर्ण व्यवहार पोस्टाच्या माध्यमातून होत असे. कालांतराने कुरिअर किंवा पार्सल सेवा सुरू झाली. त्या सेवेलाही पिनकोडच्या साहाय्याने विकसित होता आले. पिनकोडबाबत एक महत्त्वाची बाब म्हणजे राज्य, शहर यांची ओळख दर्शवित असताना भारतात फक्त 2 पिनकोड हे स्वतंत्र कार्यरत आहेत. ते म्हणजे आपल्या देशाचे राष्ट्रपती भवन, दुसरं म्हणजे केरळ राज्यातील पथानामथिट्टा जिल्ह्यातील शबरीमाला मंदिर. पिनकोड संदर्भात बोलायचे म्हटले तर भारतातील सर्व भूभाग हा विशेष 9 झोनमध्ये विभागला गेला आहे. त्यामध्ये 8 झोन भौगोलिक असून 9वे झोन हे भारतीय लष्करासाठी राखीव आहे. या संदर्भातील विभागनिहाय आकडेवारी बघितल्यास उत्तर विभागाच्या कोडची सुरुवात 1 व 2 या संख्येने होते. पश्चिम विभागाची सुरुवात 3 व 4, दक्षिण विभागातील सुरुवात 5 व 6 आणि पूर्व विभागाची सुरुवात 7 व 8 या संख्येने होते. ही 8 झोन प्रदेश निहाय पुढील प्रमाणे: झोन 1 दिल्ली, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, चंदीगड. झोन 2 उत्तर प्रदेश, उत्तराखंड. झोन 3 राजस्थान, गुजरात, दमन दीव, दादर नागर हवेली. झोन 4 छत्तीसगड, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गोवा. झोन 5 तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, यनाम म्हणजेच पॉंडेचेरी. झोन 6 केरळ, तामिळनाडू, पॉंडेचेरी, यनाम जिल्हा वगळून लक्षद्वीप. झोन 7 पश्चिम बंगाल, ओरिसा, आसाम, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, मेघालय, अंदमान निकोबार समूह. झोन 8 बिहार, झारखंड. झोन 9 सैन्य पोस्ट ऑफिस. देशात 1,50,000 पेक्षा जास्त पोस्ट ऑफिस असून हे सर्व पोस्ट ऑफिस जवळपास 19,100 पिनकोड विभागात विभागले गेले आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.